हंडाभर पाण्यासाठी जीवघेणी कसरत, पिण्याच्या पाण्यासाठी हाहाकार, पाण्याच्या शोधात दूरवर भटकंती. बघितलं, नाशिकच्या आदिवासी पाड्यातील महिलांची हंडाभर पाण्यासाठीची ही कसरत अगदी रोजची. पाणी टंचाईमुळे मैलोनमैल चालून हंडाभर पाणी मिळतंय. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणामधील आदिवासी भागातील महिलांना अशा प्रकारे पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय.
आम्ही हे गंद पाणी पिण्यात येत आहे आणि पाण्यावर दोन किलोमीटरवर आम्हाला पण जावं लागतंय.
एकीकडे लाडकीचे लाड पुरवणारं महायुती सरकार लाडकीच्या पाण्यासाठीच्या व्यथांकडे मात्र कानाडोळा करताना दिसतंय. या महिलांच्या तोंडूनच ऐका पाणी टंचाईचं भीषण वास्तव.
तर आमची पाण्याविषयी हीच समस्या असेल की मार्च पोत हे विहिरीला पाणी राहते, मार्च संपलं काही विहिरी कोरडे पडते हे कुवा. तर मग त्याच्यानंतर आम्ही हे गंद पाणी पिण्यात येत आहे आणि पाण्यावर दोन किलोमीटरवर आम्हाला पण जावं लागतंय.
नाशिक जिल्ह्यात चौदाशे दहा कोटी रुपये खर्चून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत बाराशे बावीस योजनांची कामं हाती घेण्यात आली. त्यातील पंधरा टक्के कामच अद्याप पूर्ण झालंय. त्यामुळे नाशिकच्या आदिवासी पाड्यांमध्ये अद्याप महिलांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय.
एका गुंड पाण्यासाठी आम्हाला खूप संघर्ष करावा लागतो.
राज्यात केवळ नाशिकच नाही तर यवतमाळमधील कारेगाव इथल्या फासेपारधी महिलांचीही पाण्यासाठी तारेवरची कसरत सुरू आहे. ऐकूया या महिलांची व्यथा.
आमचा ले लेकरू पडून जाते विहिरीमध्ये किंवा आमचं माणू माणूस पडून जाते विहिरीमध्ये, बाया पडून जाते विहिरीमध्ये, घसरून पडून जाते. त्या एका गुंडा पाणीसाठी आम्हाला खूप संघर्ष करावा लागते.
अशा स्थितीमुळे राज्यातील जलजीवन मिशन योजनेची कामं कागदावरच राहिली आहेत का, असा प्रश्न विचारला जातोय. मात्र काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले होते.
अशा जिथे टंचाई आहे तिथे आपण कलेक्टरला अधिकार दिलेले आहेत. कलेक्टरनी त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा करायचा आहे किंवा त्या ठिकाणी ज्या काही वेगवेगळ्या पद्धतीने पाणी पुरवठा करता येईल तो करायचा आहे.